Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुका अंतर्गत निलज येथील जिल्हा परिषद शाळेत नित्याप्रमाणे विद्यार्थी शाळेत आले. प्रार्थना झाली आणि विद्यार्थी वर्गात जाऊ लागले असता यावेळी दोन विद्यार्थ्यांचा हात लोखंडी फाटकाला तर एकाचा खिडकीला लागला आणि हलकीशी विद्युत झंझनाटीची अनुभूती आली. यावेळी तिघांनाही ओढले गेले. विद्यार्थी ओरडले, त्यामुळे शाळेचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आणि होणारा अनर्थ टळला आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
निलज येथील शाळेची इमारत फार जुनी झाली आहे. ठिकठिकाणी इमारतीला तडे गेले आहेत. काही ठिकाणी छताच्या वापरात असलेल्या सळई बाहेर निघाल्या आहेत. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून तालुक्यात पावसाने थैमान घातले आहे. त्यामुळे स्लॅबची इमारत गळते. जिथे विद्यार्थी बसतात त्या ठिकाणी पाणी साचते. शाळा इमारतीची इलेक्ट्रिकल फिटिंग फार जुनी असून इमारतीच्या भिंती पाण्याच्या झिरपण्यामुळे ओल्या झाल्या आहेत. अशातच काल गुरुवारी शाळा उघडली. विद्यार्थी शाळेत आले. नियमाप्रमाणे प्रार्थना झाली. विद्यार्थी वर्गात जाऊ लागले असताना दोन विद्यार्थ्यांनी शाळेच्या लोखंडी फाटकाला स्पर्श केला. स्पर्श करताच विद्युत शॉकचा झंझनाट आला. तेव्हा एका विद्यार्थ्याने लोखंडी खिडकीला स्पर्श केला, त्यालाही तोच अनुभव आला. यावेळी विद्यार्थ्यांना ओढण्यात आले आणि विद्यार्थी ओरडू लागले. अशातच शाळेच्या मुख्याध्यापिका एम पी जांभूळकर यांनी लाईनमनला बोलवले आणि शाळेचा वीज पुरवठा खंडित केला. मागील महिन्यात भंडारा जिल्ह्याच्या पुयार येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत एका विद्यार्थ्याला विद्युत धक्का लागून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच प्रशासनाने यापासून बोध घेऊ नये याचेच आश्चर्य वाटते. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.